शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. सर्व ठिकाणी शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपदा प्रदान करणाऱ्या, शत्रुबुद्धी त्याचप्रमाणे कपटवृत्तीचा नाश करणाऱ्या अशा दिव्याला माझा प्रणाम असो. आपल्या पूर्वजांनी किती छान आणि योग्य रीतीने हा श्लोक तयार केला आहे. या श्लोकामध्येच दिव्याचे महत्त्व आपल्याला समजून येते की शत्रुबुद्धीचा विनाश करणाऱ्या, आपल्याला ज्ञान आरोग्य प्रदान करणाऱ्या आणि सर्व अशुभ शक्ती नष्ट करून शुभाची निर्मिती करणारा म्हणजे तेजोमय दीपक. तर आज अशाच एका दिव्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत आणि तो दिवा म्हणजे mithacha diva. तर चला लवकर बघून घेऊया यासाठी साहित्य काय लागतंय. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, आपल्याला एक मोठी पणती लागणार आहे mithacha diva तयार करण्यासाठी आणि ही पणती आपल्याला तीन प्रकारच्या पणत्या यासाठी घ्यायच्या आहे. ही जी मोठी पणती आहे या पणतीमध्ये आपण मीठ ठेवणार आहोत. या तीनही पणत्यांना आणि त्याचप्रमाणे ज्या ताम्हणामध्ये आपण mithacha diva ठेवणार आहोत ते एक ताम्हण घ्यायचे आहे. या चारही वस्तूंना म्हणजे तीन पणत्या आणि जो ताम्हण आपण घेणार आहोत, तुम्ही तांब्याचा ताम्हण घ्या, तुम्ही पितळेचा घ्या किंवा नसेलच तुम्ही स्टीलचा घेतला तरी चालेल. या सगळ्यांना आपल्याला हळदी कुंकवाचे बोटं लावून घ्यायचे आहेत आणि हे दिवे आपल्याला इतके छान सुशोभित करायचे आहे की जेणेकरून आपण माता लक्ष्मीचा शृंगारच करतो आहे. तर असा हा दिवा आपल्याला तयार करण्यासाठी बघा, ह्या ताम्हणाला देखील आपल्याला हळदी कुंकवाचे बोटं लावून घेणार आहोत. तर हा जो आपण mithacha diva करणार आहोत हा दिवा आपल्या घरातील सर्व अशुभ, नकारात्मक आणि ज्या काही आपल्या घरामधले प्रगतीचे, आपल्या घराला समोर नेण्याचे, आपल्या कुटुंबियांना समोर नेण्याचे जे काही मार्गामध्ये अडथळे निर्माण होत आहे, ज्या काही नकारात्मक बाधा आपल्या घरामध्ये आहे, त्या सर्व नकारात्मकता नष्ट करण्याचं कार्य हा mithacha diva करणार आहोत. आपण परंपरेनुसार पाहत आलो आहेत, लहानपणी आपल्या आई आजी आपल्याला दृष्ट लागली की ताबडतोब मीठ घ्यायचे आणि आपल्या अंगावरून मीठ ओवाळून टाकायच्या. म्हणजे मीठ हा सर्व नकारात्मक गोष्टीचं निरसन करणारा, सर्व नकारात्मक गोष्टी नष्ट करणारा असा एक छान माध्यम आहे. त्याचप्रमाणे समुद्रातून निर्माण झालेले हे मीठ माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. मिठाची उत्पत्ती ही समुद्रापासून झालेली आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती देखील समुद्रामधून झालेली आहे. त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचा बंधू असे मानलं जातं. आणि असा mithacha diva जर आपण आपल्या घरामध्ये लावला तर माता लक्ष्मी तर आपल्यावर प्रसन्न होणारच आहे, पण याचबरोबर आपल्या घरातल्या सर्व निगेटिव्ह ऊर्जा, सर्व नकारात्मक शक्ती दूर होणार आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला या मोठ्या पणतीमध्ये खडे मीठ घ्यायचं आहे. हा mithacha diva लावण्यासाठी आपल्याला खडे मीठ किंवा जे समुद्र मीठ म्हणतो आपण त्या मिठाचाच वापर करायचा आहे. नॉर्मली स्वयंपाक करण्यासाठी आपण जे मीठ वापरतो ते घ्यायचं नाही. खालच्या पणतीमध्ये खडे मीठ, त्यावर एक पणती ठेवायची, त्यामध्ये आपल्याला 4 वेलदोडे, 2 फूल असलेल्या लवंगा आणि 2 काळे मिरे. आता हे कशासाठी घ्यायचं, तर हे आपल्या सर्व ग्रहांचं प्रतीक म्हणून आपण या वस्तू दुसऱ्या नंबरच्या पणतीमध्ये ठेवत असतो आणि त्यावर एक पणती ठेवायची, ती म्हणजे दिव्यासाठी. आता यात आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवाच आपल्याला लावायचा आहे. अशा पद्धतीने ही रचना आपल्याला करून घ्यायची आहे. ताम्हणामध्ये स्वास्तिकाचं चिन्ह काढायला विसरायचं नाही. बघा, शुद्ध गाईचं तूप मी या वरच्या दिव्यामध्ये टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी हा mithacha diva तयार करून घेतला आहे. आता प्रश्न आहे की हा दिवा कधी तयार करायचा, तर माता लक्ष्मीचा प्रिय असा वार शुक्रवार आहे आणि शुक्रवारीच आपल्याला हा mithacha diva लावायचा आहे. या मिठाच्या दिव्याला तुम्हाला शक्य झाल्यास तर सुंदर सुशोभित करायचं आहे, कारण आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे की माता लक्ष्मीला आकर्षकता, सौंदर्य अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये आपण जेवढं आकर्षकता किंवा जितके आपण सौंदर्य किंवा ती पूजा आपण सुशोभित करू तितकी ती माता लक्ष्मीला प्रिय होते. मी इथे फुलं आणि आंब्याच्या पानांनी हा दिवा सजवून घेतलेला आहे. तुमच्याकडे फुलं असतील तर दिवा सजवायचा, नाही सजवला नुसतं ताम्हणामध्ये ह्या 3 पणत्या ठेवून दिवा जरी लावला तरी चालेल. आता हा दिवा आपल्याला कोणत्या वेळेस शुक्रवारी तर लावायचा आहे, पण वेळ कोणती, तर शुक्रवारी ब्रह्ममुहूर्तावर. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेला 6:30 ते 8:30च्या दरम्यान आपल्याला हा दिवा लावायचा आहे.
थांब एकदा बंद कर.
हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात माता महालक्ष्मीच्या फोटोचं पूजन करून माता लक्ष्मीला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून आपल्याला हा दिवा माता लक्ष्मीच्या जवळ प्रज्वलित करायचा आहे. आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरातील सर्व निगेटिव्हिटी, सर्व नकारात्मकता, सर्व अडीअडचणी, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीमध्ये येणारे अडचणी दूर करण्यासाठी माता महालक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि त्यांच्यासमोर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे शुक्रवारी.
किती सुंदर वाटत आहे गो, माय गॉडेस.
तुम्ही दर शुक्रवारी लावला तरी चालेल, किंवा जर तुम्हाला वाटत असेल की नाही आता घरामध्ये मला थोडं बेचैन वाटतं आहे, करमत नाही आहे, थोडी नकारात्मकता जाणवायला लागली, त्यावेळेस देखील तुम्ही हा दिवा, mithacha diva लावू शकता.
बंद करू.
तुम्ही 5 शुक्रवार लावू शकता, 7 शुक्रवार लावू शकता, किंवा ठरवून घ्यायचं की महिन्यातून एक शुक्रवार तरी आपण माता महालक्ष्मीच्या समोर mithacha diva लावावा. हा mithacha diva तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यासारख्या शॉपिंग ॲप्सवर जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला रॉक सॉल्ट लॅम्प म्हणून विकत मिळतात आणि ते दिवे फार महागडे असतात. त्या दिव्यांचं ते आणि त्या दिव्यांचा इतका खप आहे, फक्त घरातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी त्या दिव्यांचा उपयोग होतो. तर ते दिवे विकत घेण्यापेक्षा आपण आपल्या पारंपरिक पद्धतीने ज्या पद्धतीने दिवा लावला जातो त्या पद्धतीने जर आपण दिवा लावला तर त्यात काय वाईट आहे. त्यामुळे अशा पद्धतीने ह्या 3 पणत्यांचा mithacha diva प्रत्येक गृहिणीने आपल्या घरात लावावा आणि आपल्या घरातील प्रत्येक मंडळीवरची नकारात्मकता, आपल्या वास्तूतील नकारात्मकता, आपल्या वास्तूतील वास्तुदोष दूर करण्यास मदत करावी. असा हा mithacha diva तयार होतो. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा mithacha diva मी माता महालक्ष्मी समोर लावलेला आहे. mithacha diva लावल्यानंतर त्या दिव्याचं देखील हळदी कुंकू अक्षता फुल वाहून पूजन करायचं, धूप दाखवायचा आणि घरातील प्रत्येकाने त्या दिव्याचं दर्शन घ्यायचं. आता राहिला प्रश्न, दिवा जळून झाल्यानंतर या दिव्याचं काय करायचं? तर हे जे मीठ राहतं, दिवा जळून झाल्यानंतर आपल्या घरातली सगळी नकारात्मकता हे मीठ शोषून घेण्याचं काम करत असतं. मिठामध्ये सर्व प्रकारची नकारात्मकता ओढून घेण्याचे पॉवर असते, शक्ती असते आणि म्हणूनच आपण कुठल्याही दृष्ट काढण्याची प्रक्रिया म्हणा किंवा काही वाईट गोष्टीतून वाईट गोष्टी रोखण्यासाठी म्हणा आपण मिठाचा वापर करत असतो. तर हा दिवा लावून झाल्यानंतर हे जे मीठ आहे या मिठाला आपल्या हाताचा स्पर्श आपण करायचा नाही, याला स्पर्श करायचा नाही मिठाला. आणि नंतर हे जे मीठ आहे तुम्ही एका बकेटमध्ये पाण्याने भरलेल्या बादलीमध्ये हे मीठ रिचवून द्यायचं आणि नंतर ते विरघळल्यावर ते पाणी आपल्या बेसिनमध्ये किंवा सिंकमध्ये किंवा अशा ठिकाणी आपल्या घराच्या बाहेर जिथे कोणी पाय देणार नाही किंवा कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी आपण हे मिठाचं आपण विसर्जन करायचं. ते मीठ आपण पुन्हा वापरायचं नाही, कारण संपूर्ण वास्तूतली नकारात्मकता, आपल्या कुटुंबियांवरची नकारात्मकता या मिठाने शोषून घेतलेली असते. आता राहिलेले वेलची, वेलदोडे आणि लवंगा यांचं काय करायचं? तर पुढच्या वेळेस आपण जेव्हा हे पुन्हा आपल्याला जर हा दिवा लावायचा असेल तर तुम्ही ह्याच वस्तू पुढच्या वेळेस वापरल्या तरी चालेल. आता आणखीन एक प्रश्न येईल की यासाठी नवीनच पणत्या वापरायच्या का? तर नाही, यासाठी नवीन पणत्या वापरायची गरज नाही. आपल्या घरी ज्या जुन्या पणत्या किंवा वापरलेल्या पणत्या असतील त्या घेतल्या तरी चालेल. आता ह्या माझ्याकडे मी ह्या 3 पणत्या मिठाच्या दिव्यासाठी स्पेशल राखून ठेवलेल्या आहे, त्यामुळे मी या दिव्यासाठी ह्याच पणत्या वापरते. पण तुम्ही दुसरीकडे वापरलेल्या पणत्या देखील घेऊ शकता. पण ज्यावेळेस तुम्ही हा दिवा लावाल त्यावेळेस त्या पणत्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मगच आपल्याला मिठाचा दिव्याचा वापर करायचा, mithacha diva लावायचा. तुम्ही अशा पद्धतीने प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीच्या फोटोसमोर हा mithacha diva नक्की लावून बघा आणि तुमच्या घरातली वाढलेली सकारात्मकता तुम्हाला स्वतःच जाणवेल. तर mithacha diva कसा तयार करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये याची माहिती घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर असेच पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शनी दोषापासून मुक्त होण्यासाठी शनी दीपक कसा लावायचा, शनीची ग्रह दशा सुरू असेल, शनीची ग्रहबाधा असेल तर शनी दीपक काय काम करतो याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.